सो तुला स्टार प्रवाहाची कोणती मालिका आवडते? तुझी स्वतःची सोडून.
ठरलं तर मग. मला माझी मालिका खूप आवडते. हो, मी बायस्ड आहे, पण त्याचबरोबर सगळ्याच मालिका खूप चांगल्या आहेत आणि म्हणूनच प्रेक्षकांनी स्टारला नंबर 1 वरती ठेवलेलं आहे, कारण सगळ्या मालिका खूप चांगल्या आहेत. आणि मला सगळ्या बघायला मिळत नाही, पण सोशल मीडियावरती जे सीन्स टाकलेले असतात ते मी बघते. सगळे ॲक्टर्स पण खूप चांगले आहेत सगळ्या मालिकांमधले आणि असं एक नाही पर्टिक्युलरली सांगता येणार, Star is the best.
Yes, all right, but still मला असं तू जशी म्हणाल की स्वतःचीच मालिका आवडते, बट तरी सुद्धा एखादी अशी मालिका जी तुला प्रचंड आवडते असं काय?
मला आई कुठे काय करते मधले संवाद खूप आवडायचे. आता ऑफेर गेली आहे, बट त्यातले संवाद खूप छान आणि अर्थपूर्ण असायचे. मधुराणीताई ते ज्या प्रकारे डिलिव्हर करायची त्याचा अर्थ पूर्णपणे पोचायचा ऑडियन्सला. सो ती एक मालिका आवडायची. आता मालिका मालिका असं पण माझी मैत्रिणी पण आहेत बऱ्याचशा मालिकांमध्ये, सो त्यांच्या मालिका आवडतात मला. सो लग्नानंतर होईलच प्रेम मला आवडेल, कारण त्याच्यात मृणाल आहे. माझ्या इतर पण बऱ्याच मैत्रिणी वेगवेगळ्या मालिकांमध्ये आहेत, सो मला आवडतात अशा.
सगळ्याच म्हणू शकतो आपण, ताईला सगळ्याच मालिका आवडतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं, कोणती जुनी मालिका जी आता नाही सुरू नाहीये ती परत सुरू व्हावी असं तुला वाटतं?
स्टारवरची
हां, येस, स्टार.
माझी मालिका ऑलरेडी एक स्टारला सुरूच आहे ऑलरेडी <laughs> माझी आधीची, बट त्याबरोबर अगदी 2010-11 सालच्या तुझं वीण सख्यारे वगैरे त्यात पण मी होते.
<laughs> म्हणजे स्वतःचीच ते पण.
<laughs> सो हां हो, कारण छान होत्या मालिका आणि म्युझिकल सिरियल्स होत्या या, त्यामुळे मला आवडतील त्या बघायला परत.
सो टायटल सॉन्ग तुला कोणत्या मालिकेचं आवडतं ते पण सांग.
अरे सगळी स्टारची सगळीच छान आहेत, माहिती आहे ना तुला सगळी.
सगळी छान आहे, पण एक प्रत्येकाला एक पर्सनल आवडतं, हा मला ही आवडते ती आवडते, तसं तुझी चॉईस काय?
टायटल सॉन्गमधलं घरोघरी मातीच्या चुलीचं पण छान आहे.
थोडं गाऊ शकते?
सगळी अर्थपूर्ण आहेत.
थोडंसं गाऊ शकते?
खूप अवघड आहे ते गाणं, पण ऐकायला खूप छान आहे.
हां.
आमचं खूप छान आहे. मग त्यानंतर हे उदे ग आंबे उदेचं पण खूप छान आहे. खूप अशी सगळीच खूप छान छान आहेत ग. आणि ऑफेर गेलेल्यांपैकी फुलाला सुगंध मातीचाचं टायटल पण मला खूप आवडायचं.
ओके.
सो अशी मी ऐकत असते काही गाणी.
बरं, तुला म्हणजे जुईला जर कोणाचं पात्र करायचं असेल, कोणाची भूमिका करायची असेल तर ती भूमिका कोणाची असेल?
म्हणजे सिरियल्समधली मला आमच्या शोमधल्या पूर्णा आजीचं काम करायला आवडेल.
सिरियल्समध्ये? हो.
हो, कारण त्या कॅरेक्टरला खूप शेड्स आहेत, खूप लेयर्स आहेत आणि त्यामुळे ते आवडेल.
तुझ्या मालिकेमध्ये अशी कोणती व्यक्ती आहे की जी सतत हसवत असते, हसमुख असते?
माझ्या मालिकेतली व्यक्ती हसवत असते ती कुसुम आहे, कारण कुसुमचा ह्युमर एक क्वर्की दाखवलाय, थोडासा क्विक विटेड आहे ती, त्यामुळे तिचे जे काही वन लायनर्स ती टाकत असते त्याच्याने ती हसवत असते.
आणि सतत असं रागीट कोण असतं सेटवरती? रागीट सेटवर?
पूर्ण आजी म्हणजे सेटवर नाही, ऑन स्क्रीन, पण पूर्ण आजीचं पण कॅरेक्टर आत्ता माझ्यावर चिडचिड करतंय किंवा सतत चिडलेली प्रिया असते.
हां. नाही, पण खऱ्या आयुष्यामध्ये कोणीच नाही राग.
<laughs> नाही, कोणीच नाही, कोणीच नाही, नाही, आमचं सगळेच खूप चिल्ड आउट आहेत, कोणीच चिडलेलं नसतं.
ओके, असा कोणता क्षण जो तुला कायम आठवतो या सेटवरती शूट करताना?
खरं सांगू, ह्या मालिकेने ना मला खूप गोष्टी दिल्यात, खूप दिलं. म्हणजे जे जे मी 14 वर्ष वाट बघितली ते सगळं मला या मालिकेने दिलं. त्यामुळे मी एक दिवस एक क्षण नाही म्हणणार. माझं ह्या मालिकेमध्ये कास्टिंग झालं तो दिवस इटसेल्फ 19 जुलै 2021 हा होता. तेव्हापासून एक 2022 त्या दिवसापासून it is like memorable, पूर्ण पिरियडच हा मेमोरेबल आहे माझ्यासाठी.